रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मराठा समाजाने नेमकं कुणाला मतदान करावं? मित्रांनो, नेमकं तर मी सांगणारच आहे, पण त्या अगोदर मराठ्यांची मानसिकता समजून घ्या. मराठा समाज हा सर्व पक्षामध्ये विखुरलेला आहे. भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, वंचित या सर्व पक्षामध्ये मराठा समाज आहे. राज्यामध्ये सर्वात जास्त मराठ्यांची संख्या आहे आणि ती एकूण लोकसंख्येच्या तेहतीस टक्के पेक्षा जास्त आहे. म्हणजे तीन पैकी एक माणूस मराठा आहे. विदर्भात वगैरे काही जण कुणबी झालेले असले तरी ते मराठाच आहेत आणि मराठा आणि कुणबी एकच आहेत. आतापर्यंत हा प्रश्न कधीच उपस्थित झाला नव्हता. मराठा समाजाकडे हायकमांड जरी नसली तरी राज्याच्या सत्तेच्या केंद्रस्थानी हा मराठा समाज आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांच्या या सत्तेला सुरुंग लावलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे संपूर्ण मराठा समाज हा हतबल झालेला आहे. याची कारणे एका स्पेशल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, पण हे वास्तव जर तुम्हाला मान्यच करावं लागेल. मराठ्यांसोबत ओबीसीचं नेतृत्व सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे हतबल आहे. त्यामुळे मित्रांनो, ओबीसींनी खुश होण्याची गरज नाही. खरं तर महात्मा फुलेंच्या मांडणीनुसार मराठा आणि ओबीसी हे पूर्वीचे भाऊच आहेत. तसं तर आपण सगळेच जण पूर्वी एकच होतो. जातीची उतरंड तयार झाल्यानंतर आपण वेगवेगळे झालो. आज अनेक महामानव झाले, वारकरी संत झाले, तरी ही उतरंड काही संपायला मार्ग नाही. याच उतरंडीचा एक भाग असणारा मराठा समाज, ब्राह्मण या मराठा समाजाला शूद्र समजतो, तर ओबीसी मराठा समाजाला उच्चवर्णीय समजतात. मित्रांनो, मधल्या काळात जे मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या निमित्ताने झालं त्याला संपूर्ण महाराष्ट्र साक्षीदार आहे. त्याचा पुनरुल्लेख येथे करत नाही. मनोज जरांगे पाटलामुळे मराठ्यांना नेता भेटला, दिशा भेटली. कधीही जात म्हणून, समाज म्हणून एक न होणारा समाज एक झाला. अनेक समतावादी नेत्यांनी त्याचं स्वागत केलं आणि त्यामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांचं नाव सर्वात वरती आहे. आता मित्रांनो, जात हे वास्तव स्वीकारून व सर्व जातींना समान न्याय आणि संधी भेटत नाही तोपर्यंत जातीयंत होणार नाही या सूत्रानुसार आरक्षणाच्या बाबतीत मागील चाळीस वर्षापासून मराठा समाजावर प्रचंड अन्याय झालेला आहे. मराठा समाजाला असलेल्या मर्यादा, सत्तेतल्या मराठ्यांनी गरीब मराठ्यांना कधीच आपलंसं मानलं नाही. सर्वसामान्य मराठ्यांचा वापर केवळ मतासाठी होत आलेला आहे. इतर अनेक समाज व जाती एकत्र निर्णय घेऊन मतदान करतात, पण मराठा समाज मात्र कधीही एकत्रितपणे मतदान करत नाही. त्यामुळे कोणताच पक्ष मराठ्यांना वोट बँक म्हणून मान देत नाही, सन्मान देत नाही. मित्रांनो, यावेळेस मात्र मराठा समाज जागा झालेला आहे. यावेळेस मराठा समाज तुम्हाला सर्वांना माहीत आहे, प्रचंड ताकदीने एकत्र झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड नाराज आहे.
मित्रांनो, eknath shinde यांच्यावर मराठा समाज अगोदर खुश होता, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे पाटलावर एस आय टी लावून आणि करेक्ट कार्यक्रम करणार या धमकीमुळे eknath shinde बॅकफुटवर गेलेले आहेत आणि ajit pawar सुद्धा काही विधानामुळे बॅकफुटवर आहेत. मित्रांनो, uddhav thackeray मूग गिळून गप्प आहेत आणि येडा बनून पेढा खाण्याचं काम करत आहेत. मराठा आरक्षणाला त्यांचंही समर्थन नाहीच, पण मौनम सर्वार्थ साधकम यामुळे आज त्यांच्या बाजूने पॉझिटिव्ह वातावरण आहे. शरद पवारांनीच मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण ओबीसींना दिलं आणि मराठ्यांवर अन्याय केला, पण फडणवीसला विरोध म्हणून मराठ्यांची त्यांना थोडीफार का होईना सहानुभूती आता निर्माण होत आहे. आता उरले मान्य prakash ambedkar साहेब. prakash ambedkar साहेब उर्फ balasaheb ambedkar यांनी पहिल्यापासूनच मराठा समाजाची बाजू लावून धरलेली आहे. अर्थात त्यांचा सुद्धा पन्नास टक्केच्या आत आरक्षणाला विरोध आहेच, पण गरीब रयतेच्या मराठ्यांचा व खास करून मनोज जरांगे पाटलांविषयी त्यांनी दाखवलेली सहानुभूती यामुळे मराठा समाजाच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आदर निर्माण झालेला आहे. आता उरली काँग्रेस. काँग्रेसमधील नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांनी मराठ्यांना विरोध केला तरी सुद्धा शरद पवाराप्रमाणे फडणवीसला विरोध म्हणून काँग्रेसच्या बाजूने थोडाफार मराठा समाज आहे. आता मग मतदान कोणाला करायचं तर ऐका, अकोला, अमरावती, पुणे, संभाजीनगर, माढा असे काही मतदारसंघ आहेत जेथे वंचित आणि महायुतीमध्ये फाईट आहे, तिथं मराठ्यांनी वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करावं. कोल्हापूर, सोलापूर, लातूर, जालना अशी काही ठिकाणे आहेत जिथे काँग्रेसला मतदान करायला हवं, कारण तिथं काँग्रेस दोन नंबरला आहे. आणि मित्रांनो, उर्वरित ठिकाणी तुम्ही वंचित, uddhav thackeray, sharad pawar आणि काँग्रेसमधील जो उमेदवार त्या मतदारसंघामध्ये दोन नंबरला टफ फाईट देत आहे त्या उमेदवाराला निवडून आणा. पण लक्षात ठेवा, अकोला, पुणे, अमरावती सारखे जे मतदारसंघ आहेत तिथं टफ फाईट आहे आणि तिथं वंचित बहुजन आघाडी दोन नंबरला आहे आणि ती सहज जागा आता निवडून येणार आहे. त्यामुळे त्या जागेवर वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करा, हे लक्षात घ्या. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यापेक्षा वेगळं काही मत असेल तर ते कॉमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.